सक्रिय पाठिंबा.
असं आपलं जे जेवण येतं त्याच्यामध्ये आळ्या सापडल्या.
हे बघा, म्हणून आमचा लढा काय आहे माहितीये?
हे असं जेवण.
प्रायव्हेटायझेशन का नको, खाजगीकरण केलं की यांच्या बापाची हे होती सुरुवात.
नक्कीच.
म्हणजे आम्ही पण तेच मुद्दे घेऊन आलोय की ते सेंट्रलाइज किचनही बंद करा. जे जे आश्रमशाळेमध्ये होतं त्या त्या आश्रमशाळेमध्ये ते पुन्हा नव्याने करायचं.
आणि बघा, याच्यावर मी स्वतः स्पेशल सायन्सचा सब्जेक्टचा माणूस आहे, मी स्वतः स्टडी केलाय.
ओके.
बघा, आज रोजी तुम्हाला सांगतो, जर सपोज आपल्याकडे कुठल्या स्टँडर्डपासून पोरं शिकतात, फर्स्ट स्टँडर्डपासून तर 12 पर्यंत, जिकडे प्राथमिक असेल, माध्यमिक असेल आणि जिकडे उच्च माध्यमिक असेल,
फर्स्ट स्टँडर्ड. बरोबर. ते पैसे बघ करा. बरोबर.
कसं असतंय, एक स्वयंपाक पुरवण्याचं एक रिझन आहे, एक त्याला मीडियम आहे. भांडं कोणतं वापरलं पाहिजे, प्लास्टिक वापरलं पाहिजे, स्टेनलेस स्टील वापरलं पाहिजे की तांबा वापरलं पाहिजे, पितळ वापरलं पाहिजे. त्यामध्ये ते अन्न जास्त वेळ टिकतं. त्यात हे वापरताना कोणते डबे देतात त्यांनाच माहिती.
बरोबर.
स्वयंपाक होतो पहाटे 3 वाजता, बरोबर ना?
बरोबर.
3 वाजता होतो. 3 वाजेचा स्वयंपाक तुम्हाला 10 वाजता पोहोचवला जातो. मध्ये जागा बघा किती आहे.
करेक्ट.
ठीक आहे. वाढल्यानंतर मी कतरड असो, तुम्ही असो, काय कतरडीच आहे ना आपण, कितपत स्वच्छ चांगलं धुणार आपण, त्याचा काठ धुणार का?
बरोबर आहे ना. नाहीच.
त्याला बुरशी आल्यानंतर काय होणार? उद्याच्याला ते डब परत स्वयंपाक भरायला डब घेत, त्याची बुरशी आतमध्ये आली, पसरली, प्रत्येक दिवशी प्रत्येकाच्या पोटात गेलं तर साधारणतः ते अन्न रेग्युलर तुम्ही 3 महिने खाल्लं आणि रेग्युलर फर्स्ट हाफमध्ये 3 महिने पोरं असतात, रेग्युलर जर खाल्लं तर तुमच्या चेतापेशी किंवा जे काही सिस्टीम आहे तुमची डायजेस्टिव्हची, ती वीक होणार आणि हळूहळू तुम्हाला आतड्याचा कॅन्सर होणार.
नसतात. सिस्टम आहे.
या लोकांना आपल्या पोरांना कॅन्सर करायचा आहे आणि त्या पोराला लिहून देतो मी, तुम्ही कंटिन्यू त्यांना अन्न द्या. अमेरिकेत ते फूड बंद केले, कॅनडामध्ये फूड बंद केले, मोठ्या मोठ्या चायनामध्ये ते फूड बंद केले. जर पहिलीच्या मुलाला, शाळेत घातलेल्या मुलाने तिसरीपर्यंत रेग्युलर ते अन्न खाल्लं तर भविष्यात तो 16 वर्षाच्या होईपर्यंत त्याला कॅन्सर 100% होणार, कॅन्सर सेल्स वाढणार. म्हणजे आपली मुलं शिकवावी नाहीत आणि जगावी नाही, हा उद्देश यांचा आहे.
आणि जगावी बी नाही.
आणि काय फरक पडतो, त्या गावातल्या लोकांना टेंडर दिलं तिथे दळणाचं, काय फरक पडतो, भाजीपाल्याला टेंडर दिलं, फ्रेश भाजीपाला येतो,
बरोबर.
अडचण काय?
याच्यात तर सर शोकांकिता अशी आहे, ज्या आळ्या निघाल्या,
तोच मुद्दा.
हा
परंतु संबंधित प्रकल्प अधिकाऱ्यांनी ATC ला अहवाल असा दिला की ते आळ्या नाहीच आहेत, ते मोड आहेत, अंकुर आहेत.
शाबास.
म्हणजे एवढ्यापर्यंत चाललंय.
मी तुम्हाला काय सांगतो बघा आता
मागच्या वेळेस उईके साहेब कुठे आले? आपल्या कळवणला, कनाशीला आले.
सर, तुमचा चष्मा किती नंबरचा आहे?
हां. हां.
तुमचा चष्मा किती नंबरचा आहे?
माझा 2.5 नंबर.
2.5 नंबरचा आहे. तो जर तुम्ही मला दिला तर मला वेगळं काय दिसेल?
नाही, वेगळं
तुमच्यासारखं दिसेल ना? हा चष्मा आहे ना, एकानं कोणाला तरी सगळ्यांना वाटलाय. आळी जरी दिसली ना तरी मोडत दिसतात.
मोडत दिसतात. <laughs> तोच मुद्दा आहे. पण याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन मोठा उठाव करावा लागेल, योगदान करावं लागेल.
हे बघा, 14 तारखेला आम्ही इथून भाऊंच्या अध्यक्षतेखाली आमच्या संघटना वेगवेगळ्या नाही, एकच आहे.
बर,
पण शासन जर इकडून तिकडून टोचत असेल तर आपणही शिकलं पाहिजे. आता एक संघटना इथेच बसेल, जे की महाराष्ट्राचा अध्यक्ष मी आहे, या लोकांचे सगळ्यांचे आपल्यासोबत पाठिंबा आहे.
बरोबर बरोबर.
4,500 कुटुंब अजून आपल्याबरोबर घरी आहे. काही कारणास्तव आपण होते ते इथून हे आंदोलन मंत्रालयावरती नाही, राजभवनावर निघेल.
आठव
त्याचं कारण सांगतो. जस्ट मुख्यमंत्र्याकडे जाऊन आलो, तिकडनं येतो. मुख्यमंत्र्यांशी 25 मिनिटं चर्चा होते, आश्वासन दिले जाते. आदिवासी मंत्र्या महोदयांशी 8-10 वेळेस चर्चा होते, आश्वासन दिले जाते, काहीच मिळत नाही. मला तुम्हाला नाही कोण देणार आहे? एकमेव आदिवासींचे पालक
राजभवन, राज्यपाल.
तिकडे जाऊत आपण, मंत्रालयावर नाही जाणार. तुम्ही तुमचा विषय घेऊन 100% आंदोलनात येऊ शकता, काही अडचण नाही.
नक्कीच
कारण तुमचा विषय मुलांसाठीच आहे ना, आम्ही लढतो मुलांसाठीच, कुठं वेगळा आहे, बरोबर ना?
मुलांसाठी, मुलांसाठी बरोबर.
वेगळं नाही.
या शाळेवर फ्रेश जेवण झालं असतं तर आज ही परिस्थिती अशी झाली नसती.
परिस्थिती झाली नसते
ताजे जेवण पोरांना विद्यार्थ्यांना मिळालं असतं.
आणि ताजा अन्न खाल्ल्याने पोरं फ्रेश राहतात ना,
नक्कीच ना. ताजं अन्न असेल तर जास्त जेवण जातं, पोट भरलं जातं, अभ्यासाला त्यांना चांगलं वातावरण मिळतं, मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य हे सर्वांगीण विकास होण्यासाठी जेवण तिथं बनलंय.
चालना बुद्धी मिळते.
हा मुद्दा
हा मुद्दा आहे. आणि मुळात आहे ना, आपल्या समाजाची मुलांची बौद्धिक क्षमता, ग्रासिंग पॉवर वाढू नये हा यांचा पहिला अजेंडा आहे.
अजेंडा आहे.
अहो बाहेरून जेवण बनवणे आणि अहो स्वयंपाकामध्ये ज्या पदार्थाला चव वाढवण्यासाठी जे जे प्रकार वाटून दिले, तेल काय उगाच दिले का, मसाला काय उगाच दिलाय का, हे कशा करता दिले?
बरोबर.
चव येण्यासाठीच ना. आता तिकडे किती तेल वापरणार एवढ्या लोकांचा, आणि मला वाटते एका ठिकाणी 10 शाळेचा स्वयंपाक होतो, 16 शाळेचा, एवढी तरी तरी येईल का एखाद्या डब्यात?
17, 16 शाळेत, 16 शाळा. खूप शोकांतिका आहे.
शोकांतिका आहे.
या देशाचे मूळ मालक असताना सुद्धा मूळ मालकांची जी अवस्था झालेली आहे ही अत्यंत दयनीय अवस्था आहे. म्हणजे मूळ मालकालाच हाकलून द्यायचं का काय, किंवा त्यांना नेस्तनाबूत करून त्यांचं संपून टाकायचं का काय, हा मोठं षडयंत्र चालू आहे. याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे. तुम्ही ज्या वेळेला राजभवनाकडे निघणार आहात त्यावेळेला मेसेजेस करा, आम्ही सगळेजण तुमच्यासोबत, अडचण काही नाही. कारण आपण एकत्र आलो तर
मग त्यापेक्षा एक काम करा ना, तुम्ही जुन्नर मार्गे, पुन्हा जुन्नर मार्गे येऊ शकता ना ठाण्याला.
नाही. आता आमचं काय आहे की आता उपोषण चालू आहे.
उपोषण चालू आहे. उपोषण
ते उपोषण जर न्याय मिळाला नाही तर उपोषणाला इथे आम्ही येणार आहोत.
या की
सोमवारी किंवा मंगळवारी इथे आम्ही उपोषणामध्ये आहोत.
मंगळवारी नका येऊ, सोमवारीच्या.
सोमवारी
हां हां हां
सोमवारी.
म्हणजे मंगळवारी मी इथून बाहेर पडूत ना, हे आहे ना, हे आपला 7-12
हां,
हे राहणारच आहे.
उद्याच्या नावाला होणार आहे आपल्याला,
हे हक्काचं आपलं हे
बरोबर.
टेन्शन घ्यायचं नाही. 3 महिने संपलेत. तो एखादा मी आता क्लॉज शोधून काढतो, किती किती दिवस राहिल्यानंतर 7-12 आपल्याला शोधतो आम्ही तो बिंदास.
हे आपला हक्क झाला बुवा, बरोबर झाला.
हे एक बाजू तुम्हाला घेऊन टाकायची, टेन्शन घ्यायचं नाही.
हा, बरोबर आहे ना.
शेवटी तुम्ही
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत लढायची नाही.
त्यांच्यासाठी लढतोय, आम्ही पण त्यांच्यासाठी लढणार.
आपलं ध्येय एकच आहे, बस, बाकी काही नाही. आदिवासी समाजाचा, आदिवासी विद्यार्थ्यांचा.